राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं। बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक।
दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन वेळा तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि तुमच्या आशीर्वादात एवढी ताकद होती की देशात जे दोन नंबरचं सगळ्यात महत्वाचं खातं असेल ते संरक्षण मंत्रालय. तुमच्या आशीर्वादामुळे मला संरक्षण राज्यमंत्री पद मिळालं. हे उपकार आयुष्यभर मी फेडू शकणार नाही, पण मी ठरवलं या उपकारातनं उतराई व्हायचं असेल तर या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करेन. धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघामध्ये दोन महानगर आहेत आणि चार तालुके आहेत आणि मुख्यतः ग्रामीण भाग आहे. बाराशे चौऱ्याहत्तर गाव आहेत आणि या ग्रामीण भागाचा आत्मा माझा शेतकरी आहे आणि माझ्या शेतकऱ्याला निसर्गावर अवलंबून राहावं लागतं, म्हणून त्याच्या शेतापर्यंत पाणी आणून द्यायचं ही सरकारची जबाबदारी असते. आणि म्हणून ठरवलं माझ्या मतदारसंघातील सगळे सिंचनाचे प्रश्न मी सोडवणार. आज आनंदाने आपल्यासमोर सांगावंसं वाटतं, माझ्या मतदारसंघातील ऐंशी ते नव्वद टक्के सिंचनाचे प्रश्न सोडवण्यात मी यशस्वी झालो. धुळे शिंदखेडा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघाचा संजीवनी ठरवणारा एक मोठा प्रकल्प चाळीस वर्षापासून प्रलंबित होता आणि त्याच्या माध्यमातून धुळे तालुका असेल, शिंदखेडा तालुका असेल, त्याचे शंभर शंभर गावांचा पिण्याचा पाण्याचा आणि शेतीचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. त्याचं सत्तर टक्के काम झालेलं आहे, मी जास्त विस्तारात जाणार नाही. तर त्या सुळवाडे जामफळचा फायदा आपल्या मालेगाव तालुक्यालाही होणार आहे आणि खानोली मध्यम प्रकल्प आणि कुर्मेपाडा मध्यम प्रकल्प धुळे तालुका आणि मध्य मालेगाव तालुक्याच्या बॉर्डरवर आहे आणि या प्रकल्पामध्ये जामफळ धरणात नऊ टी एम सी पाणी साठवलं जाणार आहे आणि म्हणून कुर्मेपाडा धरण आणि कानोली मध्यम प्रकल्प इथलं पाणी दहीकुटेमध्ये जर आलं आणि तशी योजना आहे तर पंचवीस ते तीस माळमाथ्यातील गावांचा पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे. त्याचप्रमाणे बागलाण तालुक्यातील सात सिंचनाचे प्रकल्प पूर्ण केले जे चाळीस वर्षापासून प्रलंबित होते, त्याच्याही विस्तारात जाणार नाही, पण त्याच्यातला जो हरणबारी डावा कालवा आहे त्या डावा कालव्याचं पाणी आपण मालेगाव तालुक्यातील काटवण भागात आणू शकतो आणि अशा पद्धतीने मालेगाव तालुक्याचा सुद्धा हा महत्वाचा प्रश्न सुटायला एक मोठी आशा निर्माण झाली. पण उत्तर महाराष्ट्रासाठी असेल, मालेगावसाठी असेल, सगळ्यात महत्वाचा प्रकल्प म्हणजे नारपार. नारपारचं नाव तुम्ही अनेक वर्षापासून ऐकलेलं आहे, त्याच्यावर तुमचा कुणावरच विश्वास राहिलेला नाही. पण मित्रांनो, नारपार नेमकं काय आहे हे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहित नाही, फक्त नाव ऐकलेलं आहे. सुरगाणा तालुका आपल्याला माहिती आहे, नाशिक जिल्ह्यातला सुरगाणा हा शेवटचा तालुका आहे. तिथं सह्याद्रीच्या रांगा आहेत, धोधो पाऊस पडतो आणि तिथं पाच नद्या आहेत, त्या सगळ्या पश्चिम वाहिन्या आहेत आणि ते सगळे पाणी अरबी समुद्रात चाललं जातं. परंतु काँग्रेस सरकारच्या माध्यमातून नारपारसाठी काही प्रगती झाली नाही. ती योजना अशी आहे, तेरा लहान धरणं तिथं बांधायची या पाच नद्यांवर, नारपार, अंबिका, आणि ते पाणी हजार फूट उचलायचं आणि ते चणकापूर दोनच्या नावाने ओळखली जाणारी ही योजना खऱ्या अर्थाने कोणी खऱ्या अर्थाने काम केले असेल तर ते आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी केलेली. त्याची प्रशासकीय मान्यता मिळवली. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या एका कंपनीकडनं चौदा कोटी रुपये देऊन त्याचं सर्वेक्षणही पूर्ण झालं. आता डीपीआर बनायचं काम चालू झालेलं आहे. डीपीआर ला तीन ते चार वर्ष लागतात.
मी लोकसभेमध्ये सातत्याने हा प्रश्न उचललेला आहे आणि आपल्याला सांगायला आनंद वाटेल, पाचशे त्रेचाळीस खासदारांमध्ये सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारे पहिले तीन खासदारांमध्ये माझा तिसरा नंबर आहे. कारण पार्लमेंट किंवा लोकसभा ही देशातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे आणि देशातील सगळे विषय तिथं मांडले जातात. आणि म्हणून नारपारसाठी मी मोदी साहेबांना भेटलो. जलशक्ती मंत्री आबा शेखावत साहेब आहेत. मी संरक्षण राज्यमंत्री असताना शेखावत साहेब मंत्री नव्हते. त्यांचा मतदारसंघ पाकिस्तान बॉर्डरवर आहे, राजस्थान पाकिस्तान बॉर्डर. त्यांचे सगळे काम आमच्या संरक्षण खात्यात असायचे. त्यावेळेस मी त्यांचे सगळे काम केलेले होते. आता ते मंत्री आहेत, मी मंत्री नाही. त्यांना सांगितलं माझ्या नारपारसाठी तुम्हाला मदत करावी लागेल. शेखावत साहेबांनी मला शब्द दिलेला आहे, डॉक्टर साहेब तुमच्या मतदारसंघासाठी संजीवनी असणारा जर कधी हा प्रकल्प असेल मग त्याला कितीही पैसे लागले ते आम्ही देऊ, कारण आमचा मोदी साहेबांवर विश्वास आहे. तीन महिन्या चार पाच महिन्यापूर्वीचा जो बजेट होता त्या बजेटमध्ये असाच नदीजोड प्रकल्प होता नर्मदा नदीवर, त्याच्यासाठी पंधरा हजार कोटी रुपये लागणार होते. मोदी साहेबांनी ते पंधरा हजार कोटी दिले. आणि म्हणून मोदी साहेबांना सांगितलं की आमचाही डीपीआर पूर्ण झाल्यावर आम्हाला हे पैसे द्या, आणि मोदी साहेबांनी दिले, कारण मोदी है तो मुमकिन है. मोदी साहेबांकडून मी अडीच हजार कोटी मागितले, सुरवाडे जामफळ ते मिळाले. आणि या नारपारच्या माध्यमातून आपला मालेगाव तालुकाच नाही, संपूर्ण नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा आणि नगर जिल्हा या पाचही जिल्ह्यांचा सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. आणि हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या कारकिर्दीतच होत आहे. एका आंतरराष्ट्रीय परिषदेला मी गेलेलो होतो आणि त्याच्यात भारतात सिंचनाचे काय काय परिस्थिती आहे ही माहिती दिली जात होती.
पंजाब आणि हरियाणा अठ्ठ्याण्णव टक्के जमीन सिंचनाखाली आहे, कारण सुरुवातीला भाक्रा नांगल धरण बांधलं गेलं. उत्तर प्रदेशचे अठ्ठेचाळीस टक्के सिंचनाखाली जमीन आहे, परंतु काँग्रेसच्या राजवटीत साठ वर्षात या महाराष्ट्राचं सिंचनाचं पर्सेंटेज फक्त सोळा टक्के, ते सगळ्यात शेवटी. हे पाप काँग्रेसचं आहे. आणि आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा सिंचनाचा पर्सेंटेज वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न होत आहे. हे सिंचनाचे जेव्हा हे सगळे प्रश्न सोडवत असतो तेव्हा एक लक्षात आलं, नाशिक असेल, धुळे मालेगाव असेल किंवा जळगाव, साठ वर्षापूर्वी सारखीच परिस्थिती होती. आज नाशिकमध्ये प्रचंड कारखाने, जळगावमध्ये कारखानदारी वाढली, पण आमच्या धुळे मालेगावची कारखानदारी वाढली नाही. त्याचा एकमेव कारण आहे, कारखानदारी वाढवण्यासाठी अनुकूल गोष्टी तिथे असाव्या लागतात. काय अनुकूल गोष्टी आहेत? तुमच्याकडे राष्ट्रीय महामार्गांचं जाळ पाहिजे, तुमच्याकडे रेल्वे कनेक्टिव्हिटी पाहिजे, धरणं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून शेतीबरोबर इंडस्ट्रीलाही पाणी मिळेल. आपल्याकडे डी प्लस झोन आहे, भरपूर सवलती मिळतात. आणि म्हणून या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपण सहा राष्ट्रीय महामार्ग आणण्यात यशस्वी झालो, हे केवळ मोदी साहेबांमुळे. सहा राष्ट्रीय महामार्ग असलेले नाना ग्रामीण भागातला हा एकमेव जिल्हा आहे. राष्ट्रीय महामार्ग तीन जो आपल्या मालेगाव मधनं जातो. एक अजून राष्ट्रीय महामार्ग केला मी, कुसुंब्याहून मालेगाव, आता कुसुंब्याहून दोंडाईचा, शहादा आणि अंकलेश्वर. तिसरा सटाणा तालुक्यातनं पिंपळनेर, सटाणा आणि चांदवड. एक राष्ट्रीय महामार्ग सहा नागपूरहून सुरत, तो संपूर्ण धुळे जिल्ह्यात जातो. आणि सहावा राष्ट्रीय महामार्ग दोनशे अकरा जो धुळ्याहून चाळीसगाव, चाळीसगावहून छत्रपती संभाजीनगर आणि पुढे बीड आणि सोलापूर. मनमाड इंदूर रेल्वे तुम्ही गेल्या चाळीस वर्षापासून ऐकत आलेला आहात, पण मनमाड इंदूर रेल्वे मी मंजूर करून आणली आणि पहिल्या टप्प्याचं काम धुळे नरडाणा जे छप्पन्न किलोमीटरचं आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये धुळे मनमाड आणि त्याच्यात मालेगाव हे जंक्शन होणार आहे.
हे मंजूर केलेलं आहे. ज्याला कोणाला शंका असेल तर त्यांनी धुळ्यात येऊन बघावं. लँड ऍक्विजिशन पूर्ण झालेली आहे, टेंडर झालेलं आहे. जयपूरच्या एका इन्फ्रा कंपनीला टेंडर दिलं गेलेलं आहे. आणि हे आचारसंहिता संपल्यानंतर जून मध्ये रोड टाकायचं काम चालू होईल. पहिलं प्राधान्य धुळे नरडाण्याला याच्यासाठी दिलं, धुळे सेंट्रल रेल्वेवर आहे आणि नरडाणा वेस्टर्न रेल्वेवर आहे, आणि म्हणून हा भाग आहे धुळे मालेगावचा हा भाग संपूर्ण देशाशी जोडला जाणार आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून धुळे मालेगावला मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येणार आहे. मी समाधान दादांचं अभिनंदन करतो. शेतकऱ्याचा मुलगा राहून आज आपल्या भागात कारखानदारी सुरू केली. दादाच्या माध्यमातून अनेक तरुणांना हाताला काम मिळालं, रोजगार मिळाला. आणि आज इथेनॉलचा कारखाना इथं एखाद्या वर्षात येणार आहे. आणि दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या माध्यमातून फूड प्रोसेसिंगची इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात धुळे आणि मालेगावच्या मध्ये येणार आहे. आपल्याकडे मका आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे. लिस्ट संपलेली आहे अजून माझी. आपल्याकडे मका आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, याच्यापासून इथेनॉल होतंय. येणाऱ्या काळात इथेनॉल अतिशय महत्वाचा विषय आहे, कारण आपला सगळ्यात जास्त पैसा, नव्वद टक्के पैसा पेट्रोल डिझेल विकत घेण्यामध्ये जातो. तो जर कधी पैसा आपण वाचवू शकलो, मोदींच्या काळात मोठ्या प्रमाणात विकासाचे काम होतात, अजून याच्याही पेक्षा जास्त दुपटी तिपटीने विकासाचे काम होतील जर कधी आपण डिझेल पेट्रोलवरचा खर्च वाचवू शकलो तर. आणि आज ज्वारी, बाजरी, मक्याच्या माध्यमातून इथेनॉल जर कधी आपण कारखाने टाकायला सुरुवात केली, जे येणार आहे त्याच्या माध्यमातून आपल्या पैशाची बचत होईल आणि निश्चितप्रमाणे कारखानदारी वाढली तर आपल्या भागातील तरुणांना हाताला काम मिळेल. मी शेतकऱ्यांचे प्रश्न आधी घेतोय, नंतर बाकीचे.
दुर्दैवाने यावेळी दुष्काळ आहे, पाण्याची गंभीर समस्या उभी राहिलेली आहे. शेतकऱ्यांनी मागणी केली, गिरणा नदीचं पहिलं आरक्षण पाणी सोडलंय. आता आपली मागणी आहे मे पर्यंत आता दुसरं आरक्षणचं पाणी सोडावं. माझं कलेक्टरशी बोलणं झालेलं आहे, नाशिकच्या कलेक्टरशी, माझं गिरीश भाऊंशी बोलणं झालेलं आहे, आदरणीय देवेंद्रजींशी बोलणं झालेलं आहे, कारण इरिगेशन त्यांच्याकडे आहे. आणि निश्चितच ही मागणी पूर्ण केली जाईल आणि हे पाणी सोडलं जाईल. विकासाची अनेक कामं झाली. आबांनी सांगितलं महापालिकेच्या माध्यमातून साडे पाचशे कोटी आम्ही भूमिगत गटारीसाठी आणले, पेयजल योजनेसाठी दीडशे कोटी आणले. हा जो रस्ता जातोय आपल्या गावावरनं, आज सुरुवातीलाच मी सी आर एफच्या माध्यमातून वीस कोटीतनं केलेलं होतं, सटाणा ते मालेगाव. आणि येणाऱ्या काळात त्याचा सिमेंटचा रस्ता सुद्धा आपण निश्चित करू. तुमचे एवढे उपकार आहेत, तुमच्यामुळे संरक्षण राज्यमंत्री झालो आणि मला एक मोठी संधी मिळाली. माझ्याकडे जबाबदारी होती या देशासाठी आपल्या प्राणाचे जे बलिदान करतात, सीमेवर रक्षण करणारे आमचे जवान, त्यांची सेवा करायची संधी तुमच्यामुळे मिळाली. काय होतं माझं काम? आपल्या या ज्या सीमा आहेत, पाकिस्तानची सीमा गुजरात पासून चालू होते, राजस्थान पासून, पंजाब पासून तिकडे जम्मू काश्मीर लडाख पर्यंत तीन हजार आठशे किलोमीटरची. या सीमेवर शांतता कधीच नव्हती. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सतत गोळीबार, अतिरेकीमध्ये घुसतात. आणि ती सीमा म्हणजे काही आगार आणि दाभाडीची सीमा नाही. एका बाजूला बावीस फूट उंचीचा डोंगर, हिवाळ्यात मायनस दहा डिग्री टेम्परेचर, आठ आठ नऊ फूट बर्फाचा थर, समोर शंभर मीटरवर पाकिस्तानची चौकी. आणि जेव्हा माझा जवान गस्त घालत असतो, मायभूमीचं रक्षण करत असतो, माझ्या जवानाला माहिती असतो समोरून जर एखादी गोळी आली तर आपल्या हृदयाचा वेध घेईल, समोरून एखादा मॉर्टर आला तर आपल्या शरीराचा चिंधडा करेल, पर्वा करत नाही. मायभूमीसाठी तिथं तो उभा असतो. तोही तुमच्या आमच्यासारखा माणूस आहे, त्यालाही आया बहिणी आहेत, त्यालाही बायको पोरं आहे, त्यालाही त्याची चिंता आहे, पण देशासाठी तो तिथं उभा राहतो, मायभूमीसाठी बलिदान द्यायला तयार असतो. आणि माझं काम होतं त्यांना भेटी द्यायच्या, त्यांच्या अडचणी समजून घ्यायच्या, त्यांना कोणते शस्त्रास्त्र लागतात ते द्यायचं, त्यांच्या तिकडे त्यांच्या घराकडे काही अडचणी असेल त्या सोडवायच्या. हे केवळ तुमच्या आशीर्वादामुळे झालं. आणि अतिशय जवळ मोदी साहेबांचं कामकाज बघायला मिळालं. काय परिस्थिती होती दोन हजार चौदाच्या आधी? भारतात सगळीकडे बॉम्ब ब्लास्ट होत होते. Mumbai bomb blast, Pune bomb blast, Surat bomb blast, Delhi bomb blast. असा एक महिना जायचा आणि ज्यावेळेस बॉम्ब स्फोट व्हायचे नाही, अतिरेकी केव्हाही घुसायचे. आपले आर्मी काश्मीरमध्ये काम करायचे, त्याच्यावर दगड मारले जायचे. आणि त्याची जनता जर कधी अतिरेक्यांबरोबर असेल तर अतिरेक्यांचा नायनाट करणं कठीण व्हायचं. मुंबईला बॉम्ब ब्लास्ट झाला, तीनशेच्या वरती नागरिक मारले गेले. तुमच्या आमच्यात आक्रोश होता, पूर्ण भारतात आक्रोश होता की काहीतरी केलं गेलं पाहिजे. त्यावेळेस आर्मीचा प्रमुख असेल, एअरफोर्सचा प्रमुख असेल, नौदलाचा प्रमुख असेल, तिघ जण आले की आम्हाला परवानगी द्या, आम्ही पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा बिमोड करू. पण त्यावेळेस काँग्रेसचे प्रधानमंत्री दुबळे नेतृत्व असेल तर त्या अमेरिकेची परवानगी मागत होते. काही झालं नाही निषेधाच्या पलीकडे. पण मोदींच्या नेतृत्वाखाली मोदींच्या नेतृत्वाखाली जेव्हा सरकार आलं, उरीला हल्ला झाला, आपले अठरा जवान शहीद झाले. ताबडतोब मोदींनी ऑर्डर दिली की तुम्ही घुसामध्ये आणि अतिरेक्यांचा बंदोबस्त करा, सर्जिकल स्ट्राईक. आणि मला समाधानाने आपल्याला सांगायचं वाटतं, त्या सर्जिकल स्ट्राईक मध्ये तुमचा खासदार सुद्धा खारीचा वाटा होता. बोरवीरचा चंदू चव्हाण गस्त घालत असताना चुकून पाकिस्तानमध्ये चालला गेला.
त्या चंदू चव्हाणला तीन महिन्यातच आम्ही सोडून आणलं. वेळ फार झालाय म्हणून मी जास्त काही बोलत नाही. आपण मोठ्या प्रमाणात इथं आलात आशीर्वाद द्यायला, आपल्याला नम्र विनंती, एकोणतीस तारखेला मी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज भरणार आहे, आपण मोठ्या प्रमाणात तिथे या, असंच प्रेम असू द्या. आणि समाधान दादांचा मी ऋणी आहे. एक ग्रामीण भागातील तरुण उद्योग आणून इथली अर्थव्यवस्था बदलण्याचा प्रयत्न करतोय, तरुणांना नोकरी देतोय. दादा तुम आगे बढो, अजून प्रोजेक्ट आणा, दिल्लीत तुमचं जेही काम वाढेल तुमच्या खांद्याला खांद्या लावून ते मी पूर्ण करेल. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.